हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार सगळ्यांना. नाना माणसानं काही आठवडा झाला व्हिडिओच नाही. काल एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, चांगला प्रतिसाद आहे, प्रत्येक व्हिडिओला चांगला प्रतिसाद आहे. आणि आज रविवार, गेल्या रविवारी आमची अशी दानादान उडाली होती, कारण नेमका श्रावण संपला होता आणि हॉटेल चालू होतं आपलं हॉटेल खरं तेच, त्यामुळं आम्हाला व्हिडिओ टाकायलाच वेळ नव्हता. हे बघा कशी गँग चालली सगळी, बघा आहे का. आज रविवार सुट्टी. सगळ्या पोरं घरी पवन वरत पण आल्यात आणि विशेष म्हणजे गणपती बसल्यात, त्यामुळं पोरांची जी गडबड असते ती भरपूर गडबड आहे. आज काही गडबड, दिवसभर सुट्टी, त्यामुळं काही विषयच नाही. सगळा धिंगाणा धिंगाणा, रोज संध्याकाळचा धिंगाणा गणपतीपाशी. आणि गणपती बाप्पा बसल्यामुळं आपलं हॉटेल <clears throat> दहा दिवस बंद ठेवलं आहे. आपलं म्हणजे रविभाऊचं, आता ते आपलंच आहे थोडक्यात असं म्हणावं लागेल.
शिजवायचे चालले ते खायला खायला तो शिजवायला चाललंय, अक्षय जावचं चाललंय, अशी जावतोय.
हां, पवनचं काय अजून आंघोळ नाही झाली. पवन पाणी ए पाणी तापव रे पटापटा. वरद आता झोपीतून उठलाय. रात्री गणपतीपाशी धिंगाणा घालून घालून कटाळा आलाय त्याला. होय वरद, इकडं बघ. हा, ह्यांची मित्रमंडळी सगळी वाट बघत बसल्यात. बघा तिथं दिसतात का तुम्हाला इथं ह्याच्यावर फाउंडेशनवर. आणि अशा प्रकारे नानींचं काय चाललंय? नानी, ओ नानी, काय चाललंय?
काय चालायचंय
हा,
आमचं रोजच
काय रोजचं
स्वयंपाक पाणी काय आहे आमचं. हम्म? तुमची पोट वाट बघत असते जेवायला.
आयो बघा, आमची पोटं वाट बघते ती. कणिक मळली या. भाजी काय करणार आहे आज?
कशाला दाखवतो मला आज रोज हॉटेल कंपनी हॉटेल कंपनी.
का आता कसं काय व्हिडिओ मध्ये नसतीस ना तू.
आ हॉटेलच्या नादात मला विसरलाच तुम्ही व्हिडिओ काढायचं.
नाही तुला विसरून जमतोय. तू काय विसरायला बारकी बिरकी का काय एवढी मोठी? हा हा,
मग काय, मी रोज व्हिडिओ बघते हायच, खरं तेच खरं तेच खरं तेच.
आज खरं तर मग हे आता खरं तेच आहे की, जे खरं आहे ना तेच दाखवतोय आपण, खरं तेच दाखवतोय ना.
हम्म. मग
त्यामुळे खरं तेच म्हणलं तरी काय वावगं वाटायसारखं नाही.
म्हणजे असं म्हणायचं का तुला मी?
मला म्हणा नाही की व्हिडिओ व्हिडिओ काढतो, चला आपल्या दोघांचा काढू.
होय,
एकटं एकटं रोज व्हिडिओ काढता, एकटं एकटं रोज काढता, एकटं एकटं. हा,
आता मला वेळच नाही तेवढा, काय करणार, व्यापच लागला.
आणि आज बरं रविवारची सुट्टी केली की माझ्या भोवती आला.
कुठली रविवारची हॉटेल बंद आहे म्हणून मला सुट्टी आहे.
हा तेच की हॉटेल बंद आहे म्हणूनच की, नाही तर कुठलं तुम्ही आज माझ्याबरोबर व्हिडिओ काढताय. मग चला मग नानीचं काय चाललंय या.
हा
एवढ्या दिवस नानीला विचारलं नाही काय करते काय नाही. रोज खाताय मटण चटणं, व्हिडिओ काढताय, तरी काढताय, सुक काढताय.
<laughs> आता ते कामच आहे आपलं बनल्यावर.
आ
हा तू चल जा हॉटेलमध्ये वर येते का रोज कामाला, म्हणजे तू व्हिडिओ मध्ये दिसशील का?
नको मला, माझं काय काम आहे तिथं.
तुझं काम कसं काय नाही, तू तिथं भाकरी वगैरे करशील, भाज्या बनवते की तू, पण तुझ्या काय हाताला चव नाही का? तुझं बघूनच मी शिकलो ना भाज्या बनवायला.
<laughs> माझ बघून का?
आ हा मग तू कसं बनवते तसंच.
अहो ना, अहो कशाला मला हरभरा झाडावर चढवतो उगाच बळच, तुझं बघून तुझं बघून.
आ खरंच तुझं बघूनच शिकलो ना मी, तू जसं बनवते तसंच मी पण बनवतो.
होय
हा
काय पण नका सांगू ग.
का काय आता खरंच सांगतोय, आ, खरं तेच सांगतोय ना.
हा चालेल.
होय
मला नाही एवढ्या भाज्या तुमच्यासारख्या.
होय, हा, तुझं बघूनच शिकलो मी तर म्हणतो बाबा, तुझं बघूनच शिकलो मी, तुला काय वाटतं काय माहिती.
नाही नाही,
हा तर मित्रांनो, नानी जरा वाय जरा नानी रागावल्या म्हणजे आजच व्हिडिओमध्ये घेतल्यामुळं. आता कमेंट करून सांगा नानी रोज व्हिडिओमध्ये दिसल्या पाहिजेत का नाही. होय नानी?
तुम्हीच ठरवा मला व्हिडिओ मध्ये रोज घ्यायची का नाही.
मी का मी का ठरवू?
हा मग
तू काढ ना व्हिडिओ, तू व्हिडिओ काढ, आपल्या चॅनलवर अपलोड कर. मी तुला कधी म्हणले की व्हिडिओ काढू नको म्हणून? हा पहिलं कसं काढायची व्हिडिओ टाकायची बरं, टाकायची का नाही? होय का, टाकायची का नाही पहिलं व्हिडिओ?
हम्म. तुम्ही काय बाबा आता ना नाही तर
काय नाना आहेत म्हणजे काय नाना नार नाना नानी, नुसतं नाना नाही, नाना नानी, नाना नानी, नुसतं नाना नाहीत, नाना नानी.
तुम्ही मोठं इथले आता, आमच्या तुम्ही मोठं झालाय आता. नाही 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 नाही,
का मोठं कसे असतं?
तुम्ही आता मोठं झालातले.
नाही बाबा, आम्ही नाही मोठं, आम्ही बारकच आहे.
मग काय बाबा, आम्हाला कोण विचारतं?
हा
आम्ही काय घरीच स्वयंपाक पाणी शेरड गवात काडे हेच आम्ही आमच्याकडे असतं काम. आम्हाला कोण विचारतं? कव तरी आपलं यायचं नानी भोवती गोंडा घोळायचं, हाय नानी काय चाललंय, स्वयंपाक चाललाय, झाले का भाकर, हे अशी आम्ही भाकरी करतो, आम्ही चिकन करतो.
कवा तरी यायचं म्हणजे आता रोज घरी मी. हा कवा तरी
अहो घरी रोज येत आहे की, पण व्हिडिओ काढायला म्हणते मी.
व्हिडिओ काढाय आता काय
हा
मम्मी पाऊस येते.
कामाची दगदग असती माग.
पाऊस यायला लागला का?
हा तर मित्रांनो, तुमच्याकडे गणपती बाप्पाचं आगमन झालंय का? आणि गणपती बाप्पाचं आगमन झालं असेल तर तुमच्याकडे पावसाचं पण आगमन झालं असेल. कोणाकडे किती पाऊस आहे ते कमेंट करून सांगा.
कोणती
आणि नानींचं जे मत आहे की तुम्ही केव्हा तरीच मला व्हिडिओमध्ये घेता हे.
पहिलं कसं रोज घ्यायचं, आता जाताय आठला हॉटेलला, सकाळचं आठ नऊ दहा वाजता इथनं येताय, संध्याकाळी एक दीड वाजता.
हां
मग एक दीड वाजता माझ्यावर व्हिडिओ काढायचा का?
नाही नाही, एक दीड वाजता कोण व्हिडिओ काढतोय तेव्हा?
रात्रीच्या
रात्रीचं तू झोपलेली असते, मग आता काय करणार त्याला, व्हिडिओ काढताच येत नाही ना. तर अशा प्रकारे मित्रांनो, नानींच्या मताला तुम्ही सहमत आहे का हे कमेंट करून सांगा. आणि
नाही आता सहमतच काय नाही, आता मी माझा व्हिडिओ काढणार आणि टाकणार आहे आता मी.
टाक ना, तुला मी कधी नाही म्हणलंय तेव्हा, काढ ना. तुला तर किती वेळा तरी म्हणलं मी की तू व्हिडिओ काढ.
आजपासूनच सुरुवात करणार आहे का नाही वरत आपण दोघं व्हिडिओ काढत जाऊ. हम्म?
नानींचं पण चॅनल आहे मित्रांनो. हो, ते एक सांगायचं झालं, नानींनी पण यूट्यूबला चॅनल खोलला आहे. ओनली न काय
पण त्याच्या व्हिडिओच नाही ना टाकत मी आता, तुमच्या ह्याच्यावर टाकणार आहे बाबा.
आहे, ओनली नानी म्हणून एक चॅनल आहे यूट्यूबला, तुम्ही सर्च करून बघा, रेश्मा डोंबाळे ओनली नानी, तुम्हाला तो चॅनल दिसेल. जितक्यांना दिसेल तेवढ्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आहे रविवार आणि आज काय आमचा सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे काय दिवसात आज हा पहिला व्हिडिओ आहे. अजून किती येतील हे सांगू शकत नाही. हा आजचा पहिला व्लॉग आहे. तर बाय मित्रांनो.